स्वागत या ठिकाणी आपल्याला करतायत दिसतायत.
त्यांच्यावर सुद्धा देणे मा, म्हणून तर ते मग काही करू शकना. मला माझ्या मराठ्यांच्या कष्टाचा चीज करायचं, माझा संघर्ष माझा मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावे त्यासाठी, आणि त्यांचा संघर्ष निवडून येण्यासाठी पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करण्यासाठी काय ठरवायचंय काय घ्यायचंय मराठ्यांनी ठरवायचं. आता तुम्हाला तुमच्या पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. आता यांचे लेकर आपण मोठे केले, यांना मंत्री केलं, यांना आमदार केलं, यांचा पक्ष सत्तेत ठेवला, पण आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकरीचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूने कोणी बोलत नाही.
या ठिकाणी आपल्या नागरिक दादांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत आणि दादांचं
आता मात्र मराठ्यांनी ठरवलंय, आता बस झालं, आपले लेकरं मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही.
संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आष्टा, आष्ट्यामध्ये आपण आहोत.
आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती,
आष्ट्यामध्ये आपण आहोत आणि आष्ट्यामधून आता आपण पुढे निघालो.
फक्त आरक्षण देऊस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ द्या,
आष्टा या गावात आपण पोहोचलेलो आहोत. आष्टा मार्गे दादांचं आगमन झाले आहे आणि आष्ट्यातून पुढे आता निघालेलो आहोत आपण.
फक्त आरक्षण देऊस तर. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजालाही नाही, पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही, नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठी एका बाजूने राहा.
सांगली जिल्ह्यातल्या आष्टामध्ये आपलं आगमन झालेलं आहे आणि जोरदार असं स्वागत या ठिकाणी आष्टाकरांकडून मनोज जरांगे.
एकदा मग सत्ता मिळवून देऊ किंवा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ द्या, एकदा आपले लेकर मोठे करू लागा. यांचे झाले हो, कोणी नाही डुकून बघत आपल्याकडं. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही.
काल सोलापूरमध्ये, परवा सोलापूर, काल सांगली आणि आज कोल्हापूर, उद्या साताऱ्यात दादा आहेत आणि प्रचंड असा प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत.
तुम्ही 25 वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असताल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल 25 वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षावर. अरे तो ही निष्ठा आहे, पण तो लेकरात झालं वाटोळ, तो हे निष्ठेला कुठं कडी लावतो नेऊ.
लोक दादांना भेटण्यासाठी आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी येत आहेत, दादांच्या समोर आपल्या समस्या मांडतायत.
आपल्या घरी गेल्यावर म्हणते, पाहुण्यात गेल्यावर म्हणते, लग्नात गेल्यावर तो खूपच विचित्र कपडे घालून जातो.
सांगलीची शांतता रॅली सुद्धा ऐतिहासिक स्वरूपामध्ये या ठिकाणी पार पडली आणि प्रत्येक गावात या ठिकाणी दादांचं जोरदार असं स्वागत या ठिकाणच्या नागरिकांमधून आपल्याला पाहायला मिळत आहे.
तिथं सांगतो मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, 35 वर्ष झालं मी निष्ठेचा आहे, मग आपला आजाबी होता, मा बाप निष्ठावान आणि मी बी मरा अशीच निष्ठा ठेवून,
या घडीची लाईव्ह दृश्य आहेत. आपण आष्टामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि आष्टा या गावामध्ये दादांचं जोरदार स्वागत इथल्या नागरिकांकडून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि स्वतःच्या जातीवर आणि पोरावर नका निष्ठा ठेवू. ते तुमच्या समोर दारू पिऊन हिंडायला लागले, आता नोकऱ्याच लागणार, आरक्षणच नाही.
टक्केवारी असून उपयोग नाही. आता EWS रद्द केलं सरकारनं, किती फजिती चालली आपली. या भानावरती मी आहे जिवंत तोपर्यंत तळमळ करल,
करण्यात आलेली आहे. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा
आहे तोपर्यंत मला तुम्हाला सांग नाही, नका जात मारू आणि जातीच्या पोरही नका मारू.
कारंजवाडीमध्ये आता या घडीची अपडेट आहे.
काय नाही होणार.
म्हणून
तुमचा एक आमदार मोठा होईल
कोल्हापूरला निघालेले आहेत आणि कोल्हापूरला जात असताना सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावात
तालुक्यातला, तालुक्यातल्या मराठ्यांनी त्याला साथ दिली तर एक आमदार होईल,
या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत.
5-7 जिल्हा परिषद सदस्य होतील, 12-13 पंचायत समितीचे सदस्य होतील. एकूण आकडा जातो 20-22 पर्यंत. त्या 20-22 लोकांसाठी त्या तालुक्यातल्या लाखो मराठ्यांचं वाटोळं करायचं का? ते मोठे झाले ना आपल्याला काय भूषण आहे? त्यांची गाडी बघून, त्यांचं पद बघून आपल्या पोराचं आयुष्य निघणार नाहीये, आपल्या पोराचा संसार मोठा होणार नाहीये, त्यांच्याकडे बघून आपली मुलगी अधिकारी होणार नाहीये. काय झालं? चालून देऊ का मग?
आष्टा शहरामध्ये दादांचं आगमन झालेलं आहे आणि आष्ट्यातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आता कोल्हापूरच्या दिशेने निघालेले आहेत.
आणि काय आलं पळाता जाऊन द्या तिकडे, असून द्या काही आरक्षण थोडंच आहे तिकडं. का छगन भुजबळ आलाय?
सांगली, सांगलीतून आष्टा, आष्ट्याहून इस्लामपूर आणि इस्लामपूरहून कोल्हापूर असा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास आहे.
तेव्हा आला असला तर मी बी येऊ शकतो मग तिकडं.
मारता पावसात हा प्रवास सुरू आहे आणि बाजूला मोटरसायकलवरून या ठिकाणी लोक दादांसोबत
आता आपल्याला गरज आहे.
प्रयत्न करतायत आणि प्रचंड प्रमाणात दादांना भेटण्यासाठी ही मोटारसायकल रॅली, बाईक रॅली रस्त्यामध्ये.
अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमत तिमत करायला. तो त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापुरात आणलं होतं कोणत्या तरी तालुक्यात.
आपण आष्टा गावामध्ये आहोत. आष्टामध्ये दादांचं स्वागत जोरदार असं स्वागत या भागामध्ये दादांचं होत आहे.
त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड या
एकट्याने आपली सगळी घाण केली. आपले आमदार लय मोठे आहेत, मोजता येणार तितके आहेत.
आष्टामधून आता कोल्हापूरच्या दिशेने निघाले.
काय झालं आम्हाला कळून देता का?
आपण बघतो आहोत अतिशय स्वागत या ठिकाणी च्या माध्यमातून दादांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
काही नाही ना. एक जण
दादांचं स्वागत प्रचंड स्वरूपात या ठिकाणी होणार आहे.
नाही का जमलं मग चालून देतो आम्ही इकडं.
जेसीबी, मोठमोठे क्रेन या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि दादांचं स्वागत या ठिकाणी या आष्टा नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आग लागायला पाऊस आला ना, आग काय पाण्याला लागली काय?
हा लोकांचा प्रतिसाद आपण बघत आहोत आणि फटाक्यांच्या.